पालखीमध्ये तुम्हाला सांगतोय, मला भरपूर माझे मित्र मिळतात भेटतात गावातले, ज्यांच्या वेळेला मी क्रिकेट खेळालो, गोट्या माझे पतंग पकडण्याचा विषय असू दे किंवा काय, तर मला जवळजवळ सर्वच इथे आलं मला मिळालेलं आहे. सगळे भेटतात, सगळे खुश आहेत, सगळे आनंदी आहेत. दादा तुला काय वाटते?
एकदम छान वाटते.
जबरदस्त ना? हे पालखी आपल्या दोनशे शहाऐंशी वर्षानंतर जी आपल्याला पालखीचा मान मिळाला आहे तो एकदम म्हणजे अंगावरचे काटा उभा करण्यासारखा आहे, आहे का नाही? वातावरण सॉलिड तयार झालेलं आहे.
आणि आई आप- आपल्या गावात आले, तिचं आपलं स्वागत करायचं.
हा प्रश्नच नाही, स्वागत करायचं. आणि स्वागत पण असं झालेलं आहे का देवी साक्षात आहे असं आपल्याला जाणवतंय, आहे का नाही?
हाय हाय आहे ना.
बरोबर आहे ना? तुला काय वाटतंय?
मस्त मस्त, एकदम एकदम मस्त प्रोग्राम झाला.
जबरदस्त ना? एक नंबर वाटतं का नाही?
जबरदस्त जबरदस्त, एकदम एक नंबर, एक नंबर.
आहे सही, एक नंबर. तुम्हाला काय काय वाटतंय? बोला बोला पटापट.
मस्त जबरदस्त.
जबरदस्त ना? असं एक होतं त्या काळी, बरोबर आहे ना? हा, त्या काळी या त्या यासाठी का का आपण पैसा कमावण्या याच्या मागे त्याच्या मागे सगळेजण धावत असतो, कधीतरी एकत्र येणार हा हा विषय.
आज एक सर्व पूर्ण गाव आपला एकत्र आलाय.
आणि हा आश्चर्याची गोष्ट आहे का सगळी स्वतःची कामं बिमं सोडून आज सगळे एकत्र आल्यात, बरोबर आहे का नाही?
एकदम.
दादा तुला काय वाटते? आपण जोडीला क्रिकेट खेळलो, मस्त भांडणं केली, मस्ती केली, आहे का नाही? काय नाही केलं आपण, गळ्या टाकीला, मावरा पकडीला, सगळं केला.
आंबा चोरलं.
हा बरोबर आहे. लोकांचा आंबा पेरू काय नाही ठेविला आम्ही.
मस्जिदे वाडी.
हा, आमचं बालपण सॉलिड गेलेलं आहे. ही आपल्याला बरोबर आहे.
असं बालपण तर मिळणार नाही परत.
हा, आणि ही जी पालखी आहे मला वाटतं आता पुढच्या तिसऱ्या पिढीला आपल्याला बघायला मिळेल,
आताची पोरं मोबाईल मध्ये गेले.
तिची नाही चौथी आता.
चौथ्या पिढीला बघायला मिळेल.
खताचं खाणं आलाय ना सर्व.
खताचं खाणं आलं, हा आता खाणं थोडं अशुद्ध आहे, त्याच्यामुळे चौथ्या पिढीला ही माझ्या पालखी बघायला मिळेल. माझ्या हा तुम्ही विषय बरोबर छेडलेला आहे.
हा,
अन्न तेवढं शुद्ध आता राहिलेलं नाही जेवढं पहिला शुद्ध असायचं.
राहिलेलं नाही.
म्हणून पहिल्याची लोक सत्तर ऐंशी नव्वदच्या वरती जायचे.
हा,
आता पन्नास आले का साठ आले का माणसं असंच होते. हा झोपेत टेकले, ही खरी गोष्ट आहे.
डोफे टेकले.
हा चला, श्री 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 वज्रयोगिनी वजेश्वरी माते की जय.
की जय.
श्री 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 वज्रयोगिनी वजेश्वरी माते की जय.
जय.